ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अखंड श्रावण महिन्यात पुरातन शिवमंदिराच्या प्रांगणात सालाबादप्रमाणे यावर्षीही तेवीस वर्षाच्या परंपरेने सुरू असलेला श्रावण मास हिंदू धर्म संस्कृती संवर्धन महोत्सव सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचं प्रवचन व दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने श्रावण मास महोत्सवाचा सामाजिक उपक्रमाअंतर्गत पाच गरजू शाळांना दहा संगणक, तीन थंड पाण्याचे कूलर व तीन अपंगांना बॅटरी बाईकचे वाटप करण्यात येणार आहे. हे वाटप जगद्गुरू श्रींच्या उपस्थितीत तसेच प्रमुख मान्यवरांच्या हस्ते केले जाणार असल्याचे श्रावण मास महोत्सवाचे आयोजक तथा अंबरनाथ पुरातन शिवमंदिराचे पुजारी विजय चाहू पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. श्रावण मास हिंदू धर्म संस्कृती संवर्धन महोत्सव रौप्य महोत्सवाकडे वाटचाल करीत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी तेवीसव्या वर्षात पदार्पण करत पुरातन शिवमंदिराच्या प्रांगणात सुरू असलेल्या या श्रावण मास महोत्सवाला आजवर अनेक साधू संतांनी प्रवचन प्रबोधनातून धर्मजागरण करत श्रावण मास महोत्सवाच्या माध्यमातून हिंदू धर्म संस्कृती संवर्धनात प्रचार प्रसार कार्याबरोबर सामाजिक बांधिलकी जपून मानव सेवा हीच ईश्वर सेवा हे सेवाभाव ठेवून अखंड श्रावण महिन्यात येणाऱ्या भाविक भक्त कापडधारींचे स्वागतासाठी सभामंडप सज्ज केला आहे. तसेच धार्मिक, सामाजिक, आध्यात्मिक, भजन कीर्तन आदी उपक्रमांसाठी भव्य व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. वैद्यकीय उपक्रम सुरू आहे. दैनंदिन अभिषेक, आरती तसेच दररोज दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असल्याचे पाटील यांनी सांगितले. येणाऱ्या चौथ्या श्रावण सोमवारी म्हणजेच दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता श्रावण मास प्रीत्यर्थ जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा प्रवचन सोहळा आयोजित केला असून महत्त्वाच्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत जगद्गुरू श्रींच्या उपस्थितीत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते गरजू शाळांना संगणकाचे वाटप तसेच अपंगांना व्हीलचेअरचे वाटप होणार असून एकोणतीस, तीस व एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा ते दहा दरम्यान श्री रामकिशोर शरण महाराज यांचे शिवचरित्रावर प्रवचन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. श्रावण मास महोत्सव सांगता सोहळा प्रित्यर्थ दर्श पिठोरी अमावस्या सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते एक महारुद्र यज्ञ पूर्णाहुतीनंतर दुपारी ते पाच वाजेपर्यंत महाप्रसादाने महोत्सवाची सांगता होणार असल्याचे आयोजक विजय चाहू पाटील, रवी चाहू पाटील, युवराज पाटील व रुद्रराज पाटील यांनी सांगितले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
पुरातन शिवमंदिर अंबरनाथ सालाबाद प्रमाणे श्रावण मास हिंदू संवर्धन महोत्सव हा तेवीसवा वर्षी आहे. तेवीस वर्षी आपल्या या कार्यक्रमाच्या तेवीस वर्षाच्या पितार्थ स्वामीजी नरेंद्राचार्य महाराज, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज स्वामीजींचा कार्यक्रम सव्वीस तारखेला आहे, सोमवारी. तर सर्व भक्तगणांना हात जोडून विनंती आहे की याचा लाभ घ्या. सव्वीस तारखेला दहा वाजल्यापासून तर संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत स्वामीजी दर्शन देणार, प्रवचन करणार आणि हिंदू जनजागृती हा मेन उद्देश आहे, कारण रामानंदाचार्य जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज, त्यामुळे हिंदूंची जागरूकपणा येणं, सनातन धर्म कसं जसं झोपलेलं असतील त्यांना कसं उठवायचं या प्रवचनाच्या माध्यमातून स्वामीजी करणार आहेत.
तर यावेळी काय दानधर्म केला जाणार आहे?
यावेळी स्वामीजीच्या सांगण्याप्रमाणे गरिबांसाठी दहा कॅम्प्युटर शाळेमध्ये आपण दोन दोन कॅम्प्युटर पाच शाळेत देणार आहे. असे दहा कॅम्प्युटर आपण गरीब शाळा जे आहेत त्यांना देणार आहेत. आणि तीन कूलर मोठ्या जे शंभर लिटरच्या असतात थंड पाण्याच्या, त्या तीन शाळेला तीन आपण देणार आहे. त्याच नंतर तीन अपंगांना तीन गाड्या देणार आहोत, बॅटरीच्या गाड्या ज्या बाईक असतात बॅटरीवाल्या, त्या तीन आपण देणार आहोत. आणि त्यानंतर जे मान्यवर येणार आहेत त्या मान्यवरांच्या हस्ते या सर्व कार्यक्रम संपन्न सुरुवात करणार आहोत.
अ, श्रीराम किशोर शरण महाराज येणार आहेत, त्यांचा कार्यक्रम कधी असतो?
श्रीराम किशोर शरण महाराज एकोणतीस तारीख, तीस तारीख आणि एकतीस तारीख संध्याकाळी त्यांचा सहा वाजता कार्यक्रम चालू होणार आहे तर नऊ वाजेपर्यंत सर्व भक्तगणांनी याचा लाभ घ्यावा. खूप चांगला कार्यक्रम करतात ते. आणि एक तारखेला भस्म आरती सारखा कार्यक्रम आहे, खूप छान, आपल्या इकडे कधी झालेला नाही, तोही पहा. त्या कार्यक्रमाला एक तारखेला या, कारण तो कार्यक्रम आपण कधी बघितलेला नाही, असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचा त्याही कार्यक्रमाचा सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत त्याचा टायमिंग आहे. आणि दोन तारखेला या कार्यक्रमाची सोमवारी समाप्ती होणार आहे. दोन तारखेला पहिले हवन होईल, हवनाच्या नंतर भंडारा आणि या कार्यक्रमाचा समापन होईल.
अ, तर या सर्व कार्यक्रमांना अ, नागरिकांनी यावं म्हणून आवाहन आवाहन.
सर्व हिंदू बंधूंना, सनातन धर्म लोकांना हात जोडून विनंती आहे की या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्या. हा खूप तळमळीने आम्ही कार्यक्रम सुरू केला होता, धर्म जागृतीसाठी हा कार्यक्रम सुरू केला होता आणि हा आज तेवीस बोलता बोलता तेवीस वर्षावर आले. आणि यासाठी रामानंदाचार्य जगद्गुरु स्वामीजी येत आहेत आपल्या सेवेसाठी. आपण नक्की सव्वीस तारखेला या सोमवारी आणि जनजागृतीसाठी हात जोडून विनंती करतो की जनजागृती आपली आता झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही तेवीस वर्षापासून ही सुरुवात केलेली आहे आणि आता जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. विविध कार्यक्रम असतात, त्याचबरोबर एक ते पाच वाजेपर्यंत भंडारा चालू असतो. हजारो लोक या भंडाऱ्याचाही लाभ घेतात. तिसरी दिवस भंडारा चालू असतो एक ते पाच वाजेपर्यंत.
अ, या श्रावण मास महोत्सवामुळे अ, जनतेचं लक्ष मंदिराकडे वेधलं गेलं आणि आता मंदिर परिसराचा विकास होतोय, त्याच्याबद्दल दादा.
विकास पुरुष खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी साडेतीनशे करोड या मंदिरासाठी फंड दिलेला आहे आणि आता पण नदीवर एक मोठा का, अं, काम सुरू आहे. या दोन वर्षात इथं जी तुम्हाला कंपाऊंडच्या बाहेर जी घाण दिसतंय ती सगळी सुशोभीकरण होणार आहे. खासदार श्रीकांत शिंदे साहेब जातीने याच्यावर लक्ष देत आहे आणि साडेतीनशे करोड म्हणून त्यांना आम्ही विकास पुरुष म्हणतो की साडेतीनशे करोड आजपर्यंत इथं कोणी दिले नव्हते आणि याचा पूर्ण पुरातन शिवमंदिर अंबरनाथचा कायापालट होणार आहे. आणि साहेबांनी सांगितलंय अजून जेवढा पैसा लागेल नदी सुशोभीकरणासाठी किंवा अजून त्या याच्यात कमी पडतील पैसे, तो सगळा फंड मी तुम्हाला देणार आहे. आजूबाजूला काही राहणार नाही. एक अगदी सुंदरसा आजूबाजूचा परिसर खासदार साहेबांनी वचन दिलेलं आहे का मी हे सर्व पूर्ण करणार.